नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत फोर्ड फिगो गाडी आहे. 2013चा मॉडेल आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीचा रनिंग झालेलं आहे 1,40,000 किलोमीटर झालेलं आहे. 60 ते 70%मध्ये टायर गाडीचे आहेत. मेकॅनिकलला गाडी कडक आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 2,70,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9175408080 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्यांच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला गाडीच्या व्यवहाराबद्दल बरेच जण आपल्याला मेसेज टाकत असतात, तर तिथं न टाकता तुम्ही जो डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे, ज्या त्या गाडीच्या खाली वेगळा नंबर असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार नक्कीच होईल. तर नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून मारुती सुझुकीवाल्यांची न्यू मॉडेलमध्ये इर्टिगा गाडी आहे. VXI मॉडेलमध्ये आहे. 2023चं मॉडेल आहे. 5व्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 31,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. CNG company fitting गाडीला आहे. गाडी RC बुकवरती याची नोंदही आहे. चारही टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 12,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून हुंडाईवाल्यांची होंडा सिटी गाडी आहे. मॉडेल VXमध्ये आहे. मॉडेल 2017चं आहे. 5व्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,30,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स याचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. गाडीला चारही टायर्स 75%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडी टॉप मॉडेलमध्ये आहे. बटन स्टार्टमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेले आहे 7,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे आपलं सेमच भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येत आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण अजून बरेच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तिथं सेपरेट टाटा सुमो बोलेरो यांचे व्हिडिओ आहे, तर नक्की तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकताय. मित्रांनो, नेक्स्ट गाडी आहे शोरूम कंडिशनमध्ये आपल्याला गाडी आलेली आहे. टाटावाल्यांची नॅनो गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 62,083 किलोमीटर झालेलं आहे. 2013चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचे ऑल पेपर क्लिअर आहे. सेकंड कीसुद्धा याची अवेलेबल आहे. लोकेशन असणार आहे जयसिंगपूर कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 99,000 रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील.
कॉन्टॅक्ट नंबर आहे, पाटील सर यांचं नाव आहे, 7722029111 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही जर नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी हवी असेल त्यांना मिळून जाईल. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.